विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग जो आहे तो थोडक्यामध्ये वीस आहे, ज्यामध्ये आपण Adivasi Vikas Vibhag Bharti दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून I P S pattern आधारित परीक्षेमध्ये विचारले जातील अशा स्वरूपाचे आपण मराठी व्याकरण या विषयामधील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत. तर यापूर्वी देखील आपण आदिवासी विकास विभागासंदर्भात अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नसंच आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड करून ठेवलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओचे पार्ट पाहिले नसेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून संपूर्ण आपली आदिवासी विभागाची प्लेलिस्ट पाहून घ्या. आणि परीक्षेची तारखा थोडक्यामध्ये तीन पदांसाठी परीक्षांची तारखा जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचं वेळापत्रक देखील आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर कालच तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. तर जी विद्यार्थी मित्र आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन असतील त्यांनी ते तिथून पी डी एफ पाहिली असेल किंवा ती वेळापत्रकाची सर्व काही माहिती त्या ठिकाणी चेक केली असेल. तर उर्वरित पदांसाठी देखील वेळापत्रक लवकरच येत्या पंधरा ते एक महिन्यामध्ये जाहीर होणार असेल. त्यामुळे तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. जर तुम्ही तुमच्या अभ्यासाला थांबवला असाल परीक्षा वेळापत्रकाला वगैरे वेट करून, तर तुम्ही आता अभ्यासाला थांबवू नका, कारण का टप्प्याटप्प्याने सर्व तुमच्या परीक्षा आता इथून होणाऱ्या आहेत. तर सर्वच पदांच्या परीक्षा होणाऱ्या आहेत, त्यामुळे तयारीला तुम्ही जोरात लागा, वेळ खूप तुमच्याकडे कमी असणारा आहे. आणि आजपासून आपले आदिवासी विभागाचे सर्व काही विषय सिरीज देखील आता कंटिन्यूली येणारे असेल, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला मात्र विसरू नका. तर पाहू आपल्या आजच्या या भाग वीस मधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक पहिला आपला असा आहे, तो तीनदा माझ्या समोरून गेला या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषण अव्यय कोणत्या प्रकारचे आहे ते ओळखा. तर या ठिकाणी जो या ठिकाणी अंडरलाईनड केलेला आहे तीनदा, तर याचं जे आपला क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे, कोणत्या प्रकारचं आहे ते सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे क, जे की आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतरचा प्रश्न दोन आपला असा आहे, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी ओळखा. तर स्त्रीलिंग जो कोणता होणार असेल तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की पत्रकारिता हे जे आहे थोडक्यात याचं स्त्रीलिंगी रूप होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तीन आपला, मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाचं विभक्ती रूप ओळखा. तर या ठिकाणी मुलांनी, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की तृतीया हे होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला चौथा असा आहे, आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे, तर या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की अपूर्ण वर्तमान काळ असं जे आहे याचं होणार असेल उत्तर. आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे. त्यानंतरचा प्रश्न पाचवा, सहलीस जाताना कात्रजवळ उजडले, तर या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर प्रयोग ओळखायचा आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की भावे प्रयोग असं जे आहे याचं होणार असेल उत्तर. त्यानंतरचा सहावा प्रश्न आपला, काम करा म्हणजे यश येईल हे डॅश वाक्य आहे. तर हे डॅश कोणत्या प्रकारचं वाक्य आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की धातू साधित वाक्य आहे. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न पुढील, ते काम खूप मोठे आहे. तर या वाक्याला आपल्याला नकारात्मकमध्ये जे आहे याला कन्वर्ट करायचं आहे, नकारात्मक वाक्यामध्ये बनवायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, ते काम काही छोटे नाही असं जे आहे याचं नकारात्मक वाक्य होणार असेल आणि हे जे वाक्य आहे सकारात्मक वाक्य आहे. तर परीक्षेत आपल्याला ह्या स्वरूपाचे देखील प्रश्न पाहायला मिळतात. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, विशेष नामे व भाववाचक नामे नेहमी कोणत्या वचनात वापरली जातात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकवचनी. एकवचनी यामध्ये जे आहे जे की वापरली जातात. जर तुम्हाला मराठी व्याकरणाचा संपूर्ण काही I B S pattern आधारित अभ्यासक्रम पूर्ण करायचा असेल तर तुम्ही आपल्या लगेच जो मराठी व्याकरणासाठी असलेला स्पेशली क्रॅश कोर्स मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक आपल्या व्हॉट्सअप सेलरशी, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घेऊ शकता. आणि आदिवासी विभागात जर तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन हवं असेल किंवा तुम्हाला परिपूर्ण स्टडी मटेरियल या कमी वेळामध्ये पूर्ण करण्यासाठी हवा असेल तर लिंक जे आहे ते देखील आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. व्हॉट्सअप सेलरशी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही तुम्ही A to Z study material मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, त्यासोबत जी के, मॅथ, रिझनिंग या सर्व विषयाचे सविस्तर नोट्स व त्यासोबतच टेस्ट सिरीज देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, जे की परिपूर्ण I P S pattern आधारित आहेत आणि तुमच्या परीक्षेमध्ये त्यामधले प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या स्वरूपाचं सर्व काही अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना घ्यायचा असेल या कमी वेळामध्ये चांगली तयारी करण्यासाठी त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या आपल्या व्हॉट्सअप सेलरच्या लिंकवर क्लिक करा. डायरेक्टली तुम्हाला व्हॉट्सअपला कनेक्ट केलं जाईल. त्या ठिकाणी तुम्ही सविस्तर चर्चा करून सर्व काही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये लगेच तुमच्या व्हॉट्सअपवर मिळवून घेऊ शकता आणि चांगल्या व उत्तम तयारीला आज व या क्षणापासून लागू शकता. ज्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. त्यानंतर प्रश्न नऊ आपला असा आहे, खालीलपैकी अनेक वचन कोणता आहे? तर खालीलपैकी अनेक वचनी कोणता आहे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर अनेक वचनी कोणतं होणार असेल यापैकी? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, जे की वेली हे जे आहे अनेक वचनी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, मीठ भाकर डॅश समासाचं उदाहरण आहे. तर समास समासमध्ये म्हटलेलं आहे की कोणता आहे, तर समासाचे अनेक प्रकार आहेत. तर प्रकारापैकी आपण सर्व प्रकाराची माहिती आपल्या नोट्समध्ये दिलेली आहे. त्यासोबतच यूट्यूबला एक व्हिडिओ देखील उपलब्ध आहे समासावर आधारित, तो तुम्ही सविस्तर पाहून घेतला तर समासाविषयी तुम्हाला नो डाऊट्स कसल्या प्रकारची शंका राहणार नाही, त्यामुळे तो व्हिडिओ पाहून घ्या. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की समाहार द्वंद्व समास असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की अकरावा असा आहे, लंका प्लस ईश्वर जो की काय होणार असेल? तर संधी विग्रह हा प्रकारचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की लंकेश्वर असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतर प्रश्न बारावा, पुढील चार शब्दापैकी विशेषण नसलेला शब्द ओळखा. तर विशेषण नसलेला शब्द म्हटलेला आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गंगा यमुना हे जे आहे विशेषण नसलेला शब्द आहे. त्यानंतर प्रश्न तेरावा, म्यानातून उसळ उसळ तलवारीची पात या वाक्यातील काव्यरस ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वीर असं जे आहे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौदावा, पोटात शूळ उठणे डॅश या म्हणीचा अर्थ खालील पर्यायातून शोधा.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मत्सर वाटणे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, व्यसन घालणे या म्हणीचा योग्य अर्थ खालील प-, अ, पर्यायातून कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की मर्यादा घालणे असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न सोळावा, पुढे दिलेल्या पर्यायातून म्हण ओळखा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की रोज मरे त्याला कोण रडे असं जे आहे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर सतरावा प्रश्न, पिसू या उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कसे होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की वा कारांत असं जे आहे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पुढील आपला अठरावा असा आहे, कोण काय आपण स्वतः, अ, याची रूपे ओळखा. तर हे कोणत्या प्रकारची रूपे आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की दोन्ही वचनात सारखी राहतात. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा, शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाची विभक्तीचा अर्थ ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अधिकरण विभक्ती होणार असेल. त्यानंतर वीसवा प्रश्न, खालीलपैकी सामान्य रूप न होणारे शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की फोटो याचं जे आहे जे की सामान्य रूप होणार असेल, न होणारं. त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा, खेळ या नामाचा सामान्य रूप काय होईल? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की खेळा असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की गुणविशेषण होणार असेल. त्यानंतर तेवीसवा प्रश्न, जिंकू किंवा मरू भारताचे शस्त्र सोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणतं रस आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की वीर रस होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चोवीसवा, बालमन या सामासिक शब्दात कोणता समास आढळतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कर्मधारय समास आढळतो. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, देशी शब्द ओळखा खालीलपैकी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की घोडा हा जो आहे यापैकी देशी शब्द होणारा असेल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले मराठी व्याकरणावर आधारित टॉप ट्वेंटी फाय प्रश्न पाहिलेले आहे, जे की प्रत्येक समासावर आधारित व आपण सामान्य रूप, विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द असे सर्व आपण म्हणी वगैरे यावर आधारित पाहिलेले आहेत. तर या प्रकारचे आपण सर्व विषयांनी आहे जे की एका व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे. टॉपिक वाईज आपण प्रश्न पाहणार आहोत. तर पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि ज्या विद्यार्थी मित्रांना सर्व काही I P S pattern आधारित A to Z study material घ्यायचं असेल त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन कमेंटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.